धन्यवाद. त्याच
थांब ना.
जोरदार टाळ्या सर्वांनी वाजवा. राणे साहेबांच्या हस्ते तुमचं स्वागत होत आहे. बरोबरच आज प्रवेश भारतीय जनता पक्षामध्ये होतोय. तुम्ही भाग्यवान आहात. धन्यवाद.
एकदा स्वागत करूया. व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे परिषद मतदारसंघामधून कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघ आजपर्यंत राणे साहेबांच्या पाठीशी राहिला आहे. यापुढेही राणे साहेबांच्या पाठीशी तो राहील. 100% मी तुम्हाला गॅरंटी देतो. यावेळी 80 ते 85% मतदान या कासार्डे जिल्हा परिषद मतदारसंघातून सर आपल्याला होईल. हजारो कोटी रुपये या जिल्हा परिषद.
आज आपण लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने आपल्या महायुतीचे उमेदवार सन्मान्य राणे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वजण इथे उपस्थित आहोत. मला या गोष्टीची जाणीव आहे की हा कार्यक्रम सुरू होण्यामध्ये थोडा उशीर झाला आणि आता आज लग्न समारंभाचे दिवस असले तरी आपल्या सगळ्यांची उपस्थिती पाहिल्यानंतर मला विश्वास आहे की ह्या जिल्हा परिषदेमध्ये जसं आमच्या वायंगणकरजींनी उल्लेख केला की विक्रमी मतदान हे सन्मान्य राणे साहेबांना नक्की होईल असा ठाम विश्वास मला या निमित्ताने. बांधवांनो, उन्हाचे आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, उष्णतेची लाट आहे आणि तरीही सन्मान्य राणे साहेब आपल्या पद्धतीने प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतायत. हा लोकसभा पूर्ण मतदारसंघ हा काय लहान नाही. आपल्याला वाटतं ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये आपल्याला प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याची दमछाक होते. आम्ही जेव्हा विधानसभा लढवतो तेव्हा माझ्या मतदारसंघामध्ये 263 गावामध्ये मी कसा पोहोचू हा प्रश्न माझ्यासमोर असतो. पण या पूर्ण मतदारसंघामध्ये राणे साहेबांनी जो काय एकंदरीत निवडणुकीच्या प्रचाराचा झंझावात सुरू केला आहे, प्रत्येक जिल्हा परिषद मतदारसंघापर्यंत पोहोचून लोकांपर्यंत संवाद करण्याचा प्रयत्न राणे साहेब करतायत. म्हणून थोडा उशीर झाला असला तरी.
आप थोडा जरा इस तरफ आ जाइए प्लीज. थोडा जरा उशीर झाला असला तरी तुम्ही सगळेजण आमच्या हक्काचे लोक आहात. आपण अधिकारवाण्याने तुमच्याशी बोलू शकतो आम्ही. आणि सन्मान्य राणे साहेबांच्या माध्यमातून ह्या पूर्ण भागाचा विकास हा 1990 पासून सातत्याने होतोय. म्हणून आम्ही आमच्या हक्काच्या लोकांसमोर येतो, बोलतो. तर मला विश्वास आहे राणे साहेब जेव्हा बोलायला उभं राहतील तेव्हा थांबलेले सगळे त्रास त्यांना बघितल्यानंतर तुमचे दूर होतील, एवढा माझा ठाम विश्वास आहे. बांधवांनो, हे अधिकार आमचे तुमच्यावर आहेत. लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सातत्याने आपल्याकडे येतो, बोलतो, आपली कामं करतो. आज मंचावर उपस्थित असलेले सगळे निवडून गेलेले सरपंच आहेत. जे काही महिन्या अगोदर जेव्हा ग्रामपंचायती निवडणुका झाल्या तेव्हा ह्या विभागातल्या जास्तीत जास्त ग्रामपंचायती आणि सरपंच हे राणे साहेबांच्या विचाराचे निवडून आले. याबद्दल मी लोकांना मनापासून आभार मानतो. म्हणजे इकडच्या जनतेला माहिती आहे की राणे साहेब विकास कसा करू शकतात आणि आयुष्यामध्ये परिवर्तन कसं घडू शकतात. आणि हे जे काही नातं आहे ना, ते राजकारणाच्या पलीकडचे आहे, निवडणुकीच्या पलीकडचं आहे, हक्काचं नातं आहे. आणि ह्या हक्काच्या नात्यामुळे जेव्हा आम्ही आपल्याशी बोलतो, काय अपेक्षा व्यक्त करतो, तेव्हा आमच्यातले काही जे विरोधक आहेत ना, ते लगेच मग आमच्या पत्रकार मित्रांच्या माध्यमातून किंवा माहिती देतात की बघा, नितेश राणे लोकप्रतिनिधी असून आपल्या मतदारांना धमकवतात, लोक मतदारांची भाषा कशी वापरतात, आणि मग सगळीकडे आपल्या पद्धतीने ब्रेकिंग न्यूज सुरू होतो. पण कदाचित माझ्या विरोधकांना, आमच्या शुभचिंतकांना माहीत नाही की आमचं आणि ह्या जनतेमधलं नातं काय. जेव्हा ते कधीच अडीअडचणीमध्ये जनतेच्या समोर येत नाही, या नांदगाव असो, असेल ते असो, कुठल्याही या गावामध्ये रात्री बेरात्री कुठलीही अडचण आली, कुठलंही संकट आलं, तेव्हा त्यांना माहिती आहे की कोणाचा कार्यकर्ता त्यांना त्यांच्या बाजूने उभा राहतो. हे माझ्या जनतेला चांगल्या पद्धतीने माहीत असल्यामुळे माझा अधिकार तुमच्या सगळ्यांवर आहे. आणि त्याच अधिकार असल्या नात्यामुळे मी हक्काने बोलणारच. आता मी एकदमच साधेपणाने बोललो तर ह्यांना वाटेल की नितेश राणेचा कोणतरी डुप्लिकेट आणलाय, आमचा आमदार तर आमच्याशी बोलत नाही, असा हक्काने बोलतो. आता मी नांदगावच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्या इथे नांदगाव टिट्यावर आपल्या प्रचाराच्या निमित्ताने आलो आणि बोललो की आम्हाला विकास आम्ही करतो ना, मतदान आम्हालाच झालं पाहिजे, बरोबर ना रज्जाक भाई, बोललो का नाही? मग लगेच सगळीकडे हे काय धमकवण्याचे प्रकार. मग आमचे आले सगळे संपलेले तुटलेले आमचे विरोधक सभा घ्यायला लागले ते आणि प्रचार टीका करतात आमच्यावर. पण काही असो, कितीही त्यांना बोलून दे, मला मला विश्वास आहे, माझ्या जनतेला माहिती आहे की लोकप्रतिनिधी म्हणून नितेश राणेंनी आणि त्याच्या आशीर्वाद, ज्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर आहे, ते राणे साहेबांनी आमच्यासाठी काय केलं आणि काय करू शकतात हे माझ्या जनतेला माहीत असल्यामुळे माझ्या विरोधकांनी कितीही टीका केली तर निकालामध्ये त्या कधीच गोष्टी दिसत नाही. नांदगाव विंदगावच्या निवडणुकीमध्ये एवढं जंगजंग पछाडलं, एवढा विरोध केला, काय व्हिडिओ काय दाखवले, टीका व्हॉट्सअपवर मेसेज काय पाठवले, तरी पण भाई मोरजकर एवढा मोठ्या फरकाने सरपंच म्हणून तिथे बसवला, हे काही करू शकले नाही. 11 मधून 9 सदस्य राणे साहेबांच्या विचाराचे आज तिथे काम करतायत आणि नुसतं काम करतायत नाही, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये परिवर्तन करण्याचं काम तिथे या निमित्ताने करतात. आज असं सरपंचांनी काही आठवड्या अगोदर आपल्याकडे प्रवेश केला, का केला विचारा करा. काय किती वर्षानुवर्ष उबाठामध्ये होते, काय झालं नाही, विकासाची नुसती आश्वासनं द्यायची, त्या खासदार नावाच्या विनायक राऊतांच्या नावात फक्त जास्त निवेदन द्यायचं. खासदारांनी विनायक राऊतांनी खासदार म्हणून एकही काम त्यांचं केलं नाही. आमचं 2.5 वर्षाचं महायुतीचं सरकार आलं आणि आपण जवळपास किती 45 लाख ना, 45 लाखाचा रस्ता आपण त्या निमित्ताने तिथे भूमिपूजन केल्याने काम पण सुरू झालेलं आहे. अशा गावागावामध्ये तुम्ही फक्त कामं बघा, जे जे अपेक्षा तुम्ही मतदार म्हणून आमच्याकडून व्यक्त केल्या ते सगळे अपेक्षा आम्ही लोकांनी आतापर्यंत पूर्ण करत आलेलो आहोत.